म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नित्या आता रडत असते. अधिराज येऊन म्हणतो की नित्या, अशी काय करायलेस तू आणि हे तुझं माझं कशाला करतेस तू? जे माझं आहे ते तुझं पण तर आहे ना, म्हणूनच काळजी करण्याची काहीच गरज नाही. मला माहिती आहे की माझी जमीन तुझ्या प्रोजेक्टसाठी खूप महत्त्वाची आहे आणि ती मी माझ्या नावावर ठेवली किंवा तुझ्या नावावर केली काय, एकच तर आहे ना. आता फक्त काय राहिलं ते कागदांचे सोपस्कार, ते पण आपण करूया. आणि तुला माहिती आहे मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून आहे. तू कोणत्या बी शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला व्यवस्थितच देशील, मला माहिती आहे. तू कोणाची बी फसवणूक करणार नाहीस, इतका माझा तुझ्यावर विश्वास आहे नित्या. तेव्हा नित्या म्हणते की अरे पण, तेव्हा तो म्हणतो की नाही नित्या, आता तू काहीही बोलू नकोस, जा, जेवढे आपले कागदाचे सोपस्कार राहिलेत ते आपण पूर्ण करून घेऊया आणि तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. जे काही करशील ते योग्यच करशील आणि तुझं काम हे आपल्या गावाच्या भल्यासाठीच असेल मला माहिती आहे, असं हसत हसत तो तिला म्हणतो. त्यानंतर पाहुणी आता राजला आणायला निघालेली असते. सावरे म्हणते की पाहुणे, तुझ्या मनामध्ये काही राग तर नाही ना? आता कोणता वेगळा खेळ तुझ्या डोक्यात चालू तर नाही ना? तेव्हा पाहुणी म्हणते की नाही गं, आता मी माझ्या मनाला समजवलं आहे सावरे, काही झालं तरी जे आपलं नाही त्याच्या मागे धावायचं नाही, कारण तसं करून आपल्या हाती काहीच लागणार नाही असं मला समजलंय. म्हणूनच मी आता काहीच करणार नाही, जे माझ्यासमोर आहे ते मी एक्सेप्ट करणार. तेव्हा मग आता सावरी म्हणते की खरंच ही पाहुणी मला लय आवडते आणि असं म्हणून ती तिला मिठी मारते. पाहुणी मनातल्या मनात म्हणत असते की झालं, आता मी प्रत्येकाचा केसाने गळा कापणार आहे आणि त्या नित्याला तर माझ्या टप्प्यात मी कशी घेते ना तेच बघत राहा. त्यानंतर आता नित्या ही त्याला फाईल देते. तेव्हा ती काही बोलायला जाणार तेवढ्यातच अधिराज तिला शांत हो म्हणतो आणि फाईल घेऊन त्यातल्या एकेका पेपरवरती तो त्याची सही करतो आणि नंतर हसतच ती फाईल नित्याकडे देतो आणि म्हणतो की हे घे, आता काळजी करायची नाही, फक्त माझी जमीन होती ती आता तुझ्या नावावर झाली, म्हणजे ती आता आपल्याच नावावर आहे. तेव्हा मग आता ती त्याला मिठी मारते आणि जोरजोरात हुंदके देऊन रडायला लागते. तेव्हा आता अधिराज तिला शांत करत म्हणतो की शांत हो, काहीही झालेलं नाही. नित्याला मात्र या सगळ्या गोष्टीमुळे खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे बाहेर लवली हा वेडेचाले करत बाहेरच असतो. रेस्ट हाऊसच्या बाहेर तिथे सावरी आणि पाहुणे येतात आणि म्हणतात की काय रे लवली, तू इथे काय करतोयस आणि इथे काय चाललंय काय तुझं? तेव्हा लवली म्हणतो की मी इथं असंच आलोय, तुम्ही सांगा तुम्ही इथे काय करताय दोघी? तेव्हा मग सावरी म्हणते की मी राजला घेऊन जायला आलोय, तू बघितलंस का कुठे? तेव्हा तो म्हणतो की राज इथं आतमध्येच असणार आहे, तू आवाज मार बघ 101%. तेव्हा मग आता राज राज असा आवाज आता ती द्यायला लागते. त्याचबरोबर राज हा हातात हात घेऊन बाहेर येतो आणि नित्या पण समोर असते. तेव्हा मग आता राज म्हणतो की तुम्ही दोघे इथे काय करायला आहे? तेव्हा पाहुणी म्हणते की मी तुला घेऊन जायला आलेली आहे.
तेव्हा राज म्हणतो की मी जाईन, पण आयडीने मला घरात घेतलं पाहिजे ना. तेव्हा सावरी म्हणते की अरे दादा, त्याचं पण झालंय सगळं, पाहुणीने आईला मनवलंय आणि आयडी म्हणाली की घेऊन या त्याला म्हणून. तेव्हा नित्या म्हणते की मी पण तुमच्याबरोबर येते, माझ्यामुळे पण त्यांचा मोठा गैरसमज झाला आहे आणि तो गैरसमज मी पण दूर केला पाहिजे ना म्हणून. तेव्हा मग आता तिला पाहुणी म्हणते की नको मॅडम, तुम्ही आत्ता येऊ नका, काय ना जरा तिथं वातावरण गरम आहे, 2-3 दिवसांनी या, राज आल्यानंतर मग आपण बघूया, जसं राजचं मनवलंय तसं तुमचं पण मनवेल मी. त्यानंतर मग लवली म्हणायला लागतो की चला मग काय, अख्ख्या गावाला सांगायला पाहिजे, राजदादाची पहिलं सुपारी फुटल, मग हळद लागल आणि त्यानंतर मग वरात. तेव्हा सावरी म्हणते की काय रे, काय चाललंय काय तुझं? तेव्हा तो म्हणतो की हो मग काय, हळद तर लागणार आहे आणि त्यानंतर राजदाची वरात पण निघणार, धतर धतर असं म्हणून तो नाचायला लागतो. त्याच वेळेला मग आता नित्या म्हणते की अरे हो लवली. आणि त्यानंतर राज म्हणतो की काय आता गावाला तर सांगायला पाहिजे. नित्या तुझं काय म्हणणं आहे? उद्या माघी पौर्णिमेचा देवीचा अभिषेकच आहे, त्याच दिवशी देवाला आपलं सगळं सांगून टाकूया, त्याचप्रमाणे गावाला देखील सांगूया, काय म्हणतेस नित्या? तेव्हा नित्या लाजतच म्हणते की हो, तुला जसं वाटतंय तसं आपण करूया. आणि असं म्हणून लाजत लाजत ती आतमध्ये निघून जाते. आणि ती निघून गेल्यानंतर राजला आता लवली म्हणायला लागतो की बघितलंस का राजदा, वहिनी लाजली, आणि असं म्हणून तो वहिनीची ॲक्टिंग करून नाचायला लागतो. तेव्हा मग आता राज म्हणतो की शांत बस. आणि त्याचबरोबर आता पाहुणी म्हणायला लागते की चला सगळेजण आता आपण निघूया. लवली म्हणायला लागतो की राजदा हे बघ, आता आपण एक काम करूया, आता उद्या सगळ्या गावाला सांगायचं आहे ना, देवीच्या अभिषेकाचं सगळ्या गावाला आमंत्रण देतो असं म्हणून तो निघून जातो. आणि त्यानंतर इथे शालिनीच्या पायाला आणि हाताला जबरदस्त लागलेलं असतं. शालिनीचा पाय डॉक्टर बघत असतात, त्याच वेळेला तिला खूप वेदना होत असतात. ती म्हणते की डॉक्टर काय करताय काय? तेव्हा डॉक्टर म्हणतात की हो मॅडम, थोडक्यात निभावलंय म्हणून समजा, नाहीतर डोक्याला मार वगैरे लागला असताना तर खूप प्रॉब्लेम झाला असता. शालिनी चिडतच म्हणते की नाही लागणार ना मार पण डोक्याला, ठीक आहे ना मग ते बोलून कशाला दाखवताय? डॉक्टर म्हणतात की मी शक्यता दर्शवतोय, सगळं तुमचं बाकीचं जे होतं ते हातापायावर निभावलं म्हणून ठीक झालं. शालिनीला आता रेवती शांत करते आणि रेवती डॉक्टरला म्हणते की सॉरी डॉक्टर, ॲक्च्युली काय ना तिची खूप कामं खोळंबली आहेत म्हणूनच तिची चिडचिड होते. तेव्हा शालिनीला आठवतं, तिला जोगतीन म्हणालेली असते की तुला इथे बोलावलं गेलं आहे आणि तुझ्या सगळ्या पापांचा हिशोब आता इथे होणार आहे. आणि त्यानंतर तिला सगळ्या जणांनी सांगितलेलं सगळं तिला आठवतं. तुझ्या भूतकाळांच्या पापाचा हिशोब तुला तुझ्या भविष्यकाळात द्यावा लागणार आहे हे सगळं आठवतं. त्यानंतर डॉक्टर म्हणतात की ठीक आहे, आता तरी तुम्हाला सध्या कुठे प्रवास करता येणार नाही. तेव्हा ती म्हणते की नाही, मला अर्जंटली जायचं होतं.
डॉक्टर म्हणतात अजिबात नाही, तुम्ही थोडे दिवस बेड रेस्ट घ्यायची आहे, उद्या मी तुम्हाला चेक करायला येतो. तेव्हा मग आता रेवती म्हणते की शालिनी शांत हो, तुला खूप लागलेलं आहे आणि तुझ्या पायीला पण दुखापत झालेली आहे. त्यानंतर शालिनीला आठवतं की तिला गौरी म्हणालेली असते स्वप्नामध्ये, मला काय वाटतं तुम्ही मला जाळाल आणि मी शांत बसेन? नाही, मी तुमच्या पापांचा पाडा वाचणारच आहे. हे सगळं आता शालिनीला आठवतं.
विमल आता घरातली कामं आवरत असते. त्याच वेळेला सावरी आणि पाहुणी अधिराजला घेऊन येतात. त्याच वेळेला मुद्दामच विमल आतमध्ये जाते. सावरी म्हणते की आयडे लवकर ये, दाद्या आलाय. आणि सावरी म्हणत असते की दाद्या तू कालपासून जेवला नशील ना, आयडे तुला सगळं तुझ्या आवडीचं करून घालेल. विमल आता आतमध्ये येते तेव्हा सावरी पाहुणे ओरडायला लागलात की लवकर बाहेर ये. तेव्हा विमल म्हणते की काय मग पालखी आणू का त्याच्यासाठी, का पंचारती घेऊन येऊ त्याला ओवाळण्यासाठी? तेव्हा मग विमल आतमध्ये असल्याबरोबर तिकडे राज येतो आणि म्हणतो की आयडे असं काय करतेस तू? तेव्हा विमल त्याला काहीच उत्तर देत नाही. राज म्हणतो की आयडे प्लीज माझ्याशी जरा बोल ना, तुझा हा राग गेला असेल असं वाटलं मला, म्हणून तू मला परत बोलवलंस. तेव्हा ती म्हणते की काय बोलू काय तुझ्याशी मी, तू बोलण्यासारखं काही ठेवलं आहेस का? आणि इथे तू आलायस कारण मला पाहुणीने जबरदस्ती केली म्हणून ते इथे आलायस. ज्या पोरीला मी लहानपणापासून सांभाळलं, तिला जपलं आणि तिने देखील या घराला जपलं, तिच्या मनाचा विचार तू कधी केलासच नाहीस. तू फक्त दुसऱ्याच्या मनाचा विचार केलास आणि तिकडे तू जीव लावलास. तेव्हा सावरी म्हणते की आता काय तू त्याला काळीज मागणार आहेस का? तेव्हा विमल म्हणते की त्याने काळीज तर अगोदरच कोणाला तरी देऊन ठेवलं आहे, मग आणखी आता काय मागायचं राहिले? त्यानंतर विमलला तो म्हणतो की आयडे प्लीज तुझा राग घालव. तेव्हा विमल म्हणते की नाही, माझा राग असा जाणार नाही, फक्त पाहुणी म्हणाली तिच्या आग्रहामुळे मी तुला इथे राहायला बोलवलंय, बाकी मी तुझ्याशी काही बोलणार नाही, लक्षात ठेव. तेव्हा तो म्हणतो की तू जर असं माझ्याबरोबर वागणार असशील, असं तुटकपणाने इथे ठेवणार असशील तर इथे राहण्याला काय अर्थ आहे, त्यापेक्षा मी इथे राहतच नाही ना, असं तो म्हणतो. त्यानंतर विमल म्हणते की एकाच अटीवर मी तुझ्याशी बोलेन. आता ती बाहेर जाते, सगळे तर तिच्या मागोमाग जातात. ती देवीकडे जाऊन म्हणते की ही देवी आहे, त्या देवीवर तिच्या दिव्यावर हात ठेवून मी म्हणते, जोपर्यंत तू त्या नित्या मॅडमबरोबर संबंध तोडत नाहीस, त्यांच्याशी नातं तोडत नाहीस, तोपर्यंत मी तुझ्याशी काहीही बोलणार नाही, असं सरळ अधिराजला आता विमल म्हणते. आणि हे ऐकल्यावर सगळ्यांना त्या गोष्टीमुळे धक्का बसतो. नंतर अधिराज म्हणतो की आयडे प्लीज तुझा हात काढ. तिने दिव्यावर हात ठेवलेला असतो, तो तिचा हात बाजूला करतो आणि त्यानंतर तो म्हणतो की काय वेडेपणा चालवला आहेस तू. आता तो देवासमोर जातो. ती म्हणते की जोपर्यंत तू तशी शपथ घेत नाहीस तोपर्यंत मी तुझ्याशी बोलणार नाही. आता अधिराज हा देवासमोर जातो. हे सगळं पाहून पाहुणीला तर बरंच वाटत असतं. अधिराज हा दिव्यापुढे हात ठेवतो आणि म्हणतो की या जगामध्ये मला माझ्या आयडीपेक्षा कोणीही जास्त महत्त्वाचं नाही, पण आता मी पण एक शपथ घेतो देवीसमोर, जोपर्यंत माझ्या आयडीला नित्या मॅडम आणि माझं नातं समजत नाही, आमच्यामधलं प्रेम त्यांना समजत नाही, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मला माझी आयडी खूप महत्त्वाची आहे, त्याचबरोबर नित्या मॅडमबरोबरचं नातंही तितकंच महत्त्वाचं आहे आणि ते मला जपायचं आहे. नित्या मॅडमने माझ्यासाठी काय काय केलं आहे हे मला चांगलंच माहीत आहे, म्हणून मी त्यांना पण नाकारू शकत नाही. आणि त्याच्यासाठीच देवीकडे मी शपथ घेतो आहे आणि देवीची प्रार्थना करतो की माझ्या आयडीला माझं मन कळू दे आणि माझ्या मनातलं प्रेम पण तिला कळू दे. आणि ज्या दिवशी तिच्या मनातले सगळे आमच्याविषयीचे गैरसमज दूर होतील तेव्हाच मी समजेन की देवी तू मला पावलीस. त्यावेळेला विमल हे ऐकून खूपच चिडते आणि ती तिथून निघून जाते. आणि जाताना बघून अधिराजला वाईट वाटतं. पाहुणी पटकन त्याच्या दिव्यावरचा हात बाजूला करते आणि म्हणते की राज, बाजूला कर हात. त्यानंतर इथे वसुंधरा ही स्वतःला चापकाने मारत असते. तेव्हा रावसाहेब येतो आणि म्हणतो की अगं काय करते हे तू? अहो आईसाहेब काय करताय काय तुम्ही? ती म्हणते की होणार आता आपला इथे घात होणार, आपला आता इथे काहीच राहिलं नाही. तुला माहिती आहे का काय झालंय ते? ते नित्या आणि अधिराज एकमेकांच्या प्रेमात पडलेत. आता आपलं काय खरं नाही गावात, आपल्याला हा सगळा बोजा बिस्तारा उतरून निघावं लागणार. चला चला सगळं सामान बांधायला घ्या, आपण इथून जाऊया. आपलं हे सरपंचकीचं पद आणि बाकी काही कामाचं राहिलेलं नाही, आपल्याला इथून आता निघावंच लागेल, नाहीतर आपला या गावामध्ये निकाल राहणार नाही. आपल्या डोक्यावर येऊन बसणार ते आणि आपल्याला कोणी विचारणार बी नाही. आपला पैसा पावर काहीच कामाचा राहिला नाही. रावसाहेब म्हणतो की आईसाहेब शांत व्हा, शांत व्हा तुम्ही, अजून बी काहीही गेलेलं नाही, अजून बी डाव उलटला नाही, इतक्यामध्ये हार मानायची नसते हे तुम्हीच मला शिकवलं ना. तेव्हा रावसाहेबला वसुंधरा म्हणते की नाही, तुम्हाला माहीत नाही रावसाहेब ते किती डेंजर आहेत ते, आता ते दोघं कोणाचं काही खरं ठेवणार नाहीत. तेव्हा रावसाहेब तिला शांत करतो आणि म्हणतो की शांत व्हा, अजून बी तुमचा हा पोरगा जिता आहे, त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. बाजूला असलेली तलवार रावसाहेब घेतो आणि म्हणतो ही आपली तलवार आहे, ती काही शोभेची वस्तू म्हणून आपण ठेवलेली नाही. या तलवारीनेच मी आता उद्या माघी पौर्णिमेचा देवीचा अभिषेक होईल तेव्हा त्या दोघांची रक्ताची होळी करणार. तेव्हा सुंदरा त्याचा हात घेते आणि डोक्यावर ठेवून म्हणते की माझी शपथ घ्या, तुमच्या आईसाहेबांची शपथ घ्या की तुम्ही उद्या तसंच करणार, तुम्ही दोघं त्यांना संपवणार. तेव्हा ते म्हणतो की हो हो मी त्यांना संपवणार आहे आईसाहेब, तुमची अन घेऊन मी सांगतो. असं सगळं म्हटल्यानंतर इथे आता अधिराज हा नित्याकडे आलेला असतो. ती म्हणते की मला माहिती आहे तुला या सगळ्याचा खूप त्रास होत असणार, पण विमल मावशीला मी चांगलंच ओळखते, तिने मला लेकीसारखा घरात लळा लावला, तर तू तर त्यांच्या काळजाचा तुकडा आहेस, त्या जास्त वेळ तुझ्यावर नाराज राहणार नाहीत. तेव्हा अधिराज म्हणतो की हो, मला जेवढा त्रास होतोय त्याच्यापेक्षा 10 पटीने त्रास आयडीला होत असणार आहे मला माहिती आहे, पण ती नक्कीच कधी ना कधीतरी आपलं प्रेम स्वीकार करेल. त्याच वेळेला ती म्हणते की म्हणजे तू उद्या सगळ्या गावाला सांगणार आहेस का? तेव्हा अधिराज म्हणतो की हो, सगळ्या गावाला काय, मला तर समध्या जगाला ओरडून सांगावं लागतंय की नित्या आणि अधिराजचं लव आहे. हे ऐकल्यानंतर नित्या आता गालातल्या गालात हसायला लागते आणि अधिराज देखील म्हणतो की हो, उद्या मी सगळ्यांसमोर सांगणार आहे. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत इथे देवीसमोर गुलाल उधळला जातो आणि अधिराजला गुरुजी म्हणतात की आता तू देवीची पुढची पूजा करण्यासाठी देवीची मूर्ती तुला हलवावी लागणार. तेव्हा आता अधिराज म्हणतो की हो गुरुजी, हा मान मला माझ्यासोबतच माझ्या सहचारिणीला देखील द्यायचा आहे. नित्या अधिकारी हिच्यासोबत मला देवीची पूजा करायची आहे. आता सगळ्या गावासमोर अधिराज म्हणतो की त्या आपली 700 जन्मांची सोबत आहे, तर या सोबतीबरोबरच तू आणि मी दोघेही आपण देवीची पूजा करूया, तू माझी साथ देशील का, असं सगळ्या गावासमोर तो विचारतो आणि पाहुणी बघत राहते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.